जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. आज देवशायनी आषाढी एकादशी निमित्त नंदुरबार शहरातील कोरीट नाक्याजवळील पटेलवाडी परिसरात असलेल्या विठ्ठल मंदिरात भाविकांनी विठुरायाच्या दर्शनासाठी एकच गर्दी केली होती. पहाटे पाच वाजेपासून रामकृष्ण हरी माऊली हरी, रामकृष्ण हरी माऊली, विठ्ठल विठ्ठल जय हरी गजराने संपूर्ण परिसर दुमदुमून निघाला होता. देवशायनी आषाढी एकादशीनिमित्त नंदुरबार शहरातील पटेलवाडी परिसरात असलेल्या विठ्ठल मंदिरात आज दर्शनासाठी सकाळपासूनच भक्तांनी गर्दी केली होती. तर विठ्ठल मंदिर पासून ते कोरीट नाकापर्यंत आषाढी एकादशीनिमित्त परिसराला यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. विठ्ठल मंदिर परिसरात तसेच कोरीट नाका व पटेलवाडी परिसर या भागात नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या आदेशान्वये नंदुरबार उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली नंदुरबार शहर पोलीस ठाणे, नंदुरबार उपनगर पोलीस ठाणे यांच्या पथकाने चोख बंदोबस्त तैनात केला होता. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.